रमेश केरे पाटील भाजपचा माणूस, मातोश्रीवरील मराठा ठोक मोर्चाच्या आंदोलनावरून दानवेंचा मोठा आरोप. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी आंदोलन करण्याचा इशारा मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं देण्यात आला होता. त्यानुसार मराठा आंदोलकांनी मातोश्री बाहेर आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत भूमिका स्पष्ट करा अशी मागणी आंदोलकांच्या वतीनं करण्यात आली आहे. तसेच त्यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मराठा आंदोलकांशी संवाद साधला. आरक्षणा सरकार जी भूमिका घेईल त्या पा त्याला आमचा पाठिंबा असेल असं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर मातोश्री बाहेर आंदोलन करणारे रमेश केरे पाटील भाजपचा माणूस असल्याचा आरोप दानवेंनी केला आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी बोलताना सांगितलं की असं थोडी वेळ घेऊन आलं पाहिजे, ते आले आणि उद्धव ठाकरे भेटले असं थोडीच होतं, नीट आलं पाहिजे, बोलायला भेटायला काहीच हरकत नाही, पण हा प्रकार चुकीचा आहे. रमेश केरे म्हणजे भाजपचा माणूस. मंत्रालयाजवळ ते भाजप नेत्यांचे बॅनर लावताना हा बऱ्याचदा दिसतात. हे सर्व मुद्दाम केलं जात आहे. रमेश केरे आहेत, त्यांचं नेहमी विखे पाटलांच्या चेंबरमध्ये असतात, ते नेहमी भाजपच्या नेत्यांचे पोस्टर लावताना दिसतात. मराठा आरक्षणाबाबत सरकारनं भूमिका घ्यावी, या भूमिकेला आमचा पाठिंबा आहे. आम्ही सांगितलेलं आहे उद्धव ठाकरे थोडी सरकारमध्ये आहेत, त्यामुळे ते कसे काय भूमिका घेऊ शकतात, त्यामुळे यांना थोडंसं डोकं असायला हवं, त्यांनी विधान भवनावर गेलं पाहिजे, सागर बंगल्यावर गेलं पाहिजे.
ऐसा मैंने नहीं कहा, लेकिन ये लोग इसमें क्या आधे लोग बीजेपी के लोग.
हो, दान- दानवे साहेब, भेट झाली तुमची, काय म्हणणं आहे नेमकं त्यांचं आता आणि तुम्ही काय
त्यांना म्हटलं मी की तुम्ही भेटायला आले तर साहेबांना सांगितलं का? मी आता साहेबांशी चर्चा करतो, दोन पाच जण भेटायला जर साहेबांनी अलाउड केलं तर बोलून घेऊ, पण आमची भूमिका काय विचारता, आमची भूमिका जग जाहीर आहे असं आम्ही सांगितलेलं आहे.
ठीक आहे सर. करताय की भाजपचे लोक याच्यामध्ये असू शकतात?
असं मी म्हटलेलं नाही. मी असं म्हटलं की याच्यातल्या अर्ध्या लोकांचे भाजपचे पोस्टर लावत असतात मंत्रालयाजवळ, यांचे फोटो बघा, मी फोटो दाखवतो तुम्हाला. हे हो, बिलकुल जाणीवपूर्वक.
मग हे जाणीवपूर्वक केलं जात आहे? Thank you, thank you sir, thank you.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.